नमस्कार मित्रांनो, एस एस ॲग्रोमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण घेऊन येत आहोत शेतकरी बांधवांसाठी शेतकरी सन्मान योजना. तर चला तर मग बघूयात काय आहे ती योजना. मित्रांनो, जे शेतकरी बांधव कंपनीमध्ये येतात त्यांना वर्षभरातून फक्त दहा हजाराच्या खरेदीवर मिळणार आहे हमखास गिफ्ट, म्हणजेच सर्वात स्वस्त पण आणि सन्मानाने भेटवस्तू पण. या योजनेसाठी आम्ही आपल्याला देत आहोत एक शेतकरी सन्मान योजना कार्ड. हे कार्ड आपल्याला वर्षभर जपून ठेवायचे आहे आणि ज्या वेळेस आपण खरेदीला येतो त्यावेळेस आपल्याला हे कार्ड सोबत घेऊन यायचे आहे. चला तर मग जास्तीत जास्त खरेदी करू द्या आणि सर्वात मोठी बक्षिसे आपण मिळवूयात. ही योजना सरकारी नाही बरं का, ही योजना शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी चालू केलेली ही योजना आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा, त्याचबरोबर त्यांना स्वस्त दरात आपल्या शेतीचे मटेरियल मिळावे यासाठी ही योजना चालू केलेली आहे. चला तर मग फटाफटा हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा आणि आपल्या शेतीची जे काही मटेरियल लागणार आहे ते खरेदी करण्यासाठी एस एस ॲग्रोमध्ये लवकरात लवकर भेट द्या. धन्यवाद.